नाम घेताना आपण पुष्कळदा त्याच्या मागे उपाधी लावतो उदाहरणार्थ आपण एक सुखाच्या प्राप्तीकरिता नाम घेतो किंवा मी नाम घेतो ही अहंकाराची भावना बाळगतो या उपाधीमुळे आपल्या प्रगतीला बरेच अडथळे येतात म्हणून नामाकरिताच नामस्मरण करावे आणि तेही सद्गुरूज आपल्याकडून करून घेतात या भावनेने करावे त्या योगाने अहंकार नष्ट होऊन शरणागती येईल शरणागती यायला राम नाम हाच रामबाण उपाय आहे तो आपण करावा नामाचा महिमा वाजेने सांगणे अशक्य आहे पण ते सांगण्याकरिता तरी बोलावे लागते इतकेच मनुष्य प्राणी भाऊसागरात गटांगळ्या खातो आहे समुद्रातून तरुण जाण्यासाठी जशी नाव तसे भाऊसागरातून तरुण जाण्यासाठी भगवंताचे नाम आहे फक्त एकच दक्षता घेणे जरूर आहे ती ही की नावेत समुद्राचे पाणी येऊ देऊ नये नाहीतर नावे सकट आपण बुडून जाऊ त्याप्रमाणे संसार रूपी समुद्राचे पाणी नामरूपी नावेत येऊ देऊ नये म्हणजे कोणत्याही येऊ देऊ नये तसेच नामाचा उपयोग संसारातल्या दूर होण्याकरिता ही बुद्धी न ठेवता नामाकरिताच नाम घ्यावे म्हणजे नावे पाणी न शिरता सुखृतपणे बैल फिरायला म्हणजे भगवंतापर्यंत पोहोचता येते कोणतीही गोष्ट अभ्यासाने साध्य होत असते देह याचा नेम नाही मग म्हणून म्हातारपणे नामस्मरण करू असे म्हणू नये अगदी उद्यापासून नामस्मरण करू म्हटले तर उद्याची तरी खात्री आहे का आयुष्य क्षणगंगूर आहे ही खात्री प्रत्येकाला आहे म्हणून तर प्रत्येक जण आयुष्याचा विमा उतरवतो लग्नाला आलेल्या पाहुण्याला लग्न कसे पार पडेल याची काळजी नसते पण घरातल्या माणसाला फार काळजी वाटते आपल्या प्रपंचात आपण पाहुणे सारखे वागूया देहात एक सर्व रामाला अर्पण करून निश्चिंत होऊया सोन्या मोद्याचे दागिने घालणारी श्रीमंताची बाई असू द्या बेताचे लहान दागिने घालणारी मध्यम स्थितीतली बाई असू द्या किंवा चांदीची जोडवी आणि नुसते मंगळसूत्र घालणारी अगदी गरीबाची बाई त्या ज्याप्रमाणे सारखेच असते त्याप्रमाणे कसलाही भेद न ठेवता नाम हे सर्वांना सारखेच साधन आहे सूर्य हा फक्त प्रकाश देतो पण त्यामुळे अंधार आपोआप नाहीसा होतो तसेच नाम हे भगवंताचे प्रेम वाढविते मग आपले दोष आपोआपच नाहीसे होतात भगवंताचे अस्तित्व आपल्याला जास्त पटत चालले किंवा भगवंताच्या कर्तृत्वाची साक्ष जास्त जास्त अनुभवास येऊ लागली कि परमार्थामध्ये आपली प्रगती झाली असे समजावे जगण्याकरता श्वास घेणे जसे मनुष्यास जरुरीचे आहे तसेच भगवंताच्या भक्तीसाठी प्रत्येक श्वासाबरोबर नामघेणे अवगत आहे श्री राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम